नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओ तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज पाहायला गेलं तर बोहनेल इथं भव्य दिव्य असं बिंजोडचं मैदान पार पडत आहे. तर आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बादशाह मथुर, मथुरचे देखील या मैदानामध्ये शर्यत जमलेले. आता शर्यत जमलेले म्हणजे तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की पैरा कोण आणि दुसरं पाहायला गेलं तर कोणासोबत जमले. तर मित्रांनो, सत्याहत्तर सत्याहत्तर सिकंदर आणि सम्राट ही त्याच्या विरोधात, म्हणजे त्याच्या विरोधात गाडी पळणार आहे, म्हणजे सम्राट आणि सत्याहत्तर सत्याहत्तर सिकंदर ही गाडी असणार आहे. आता तुम्हाला पाहिलं तर मथुरसोबत कोण धावणार? तर मित्रांनो, तुम्ही सकाळ देखील पाहिला असेल आपला रणवीर राहुलभाई पाटील यांचा मथुर, मथुर आणि त्यांचा घरचा साथ सर्जा एक हजार एक यांचा तुफानी फेरा देखील पार पडला आणि त्यावेळेस मथुरने देखील अतिशय चांगल्या प्रकारे वेग लावला. आणि मित्रांनो, वाटत होतं की आज फक्त मथुरला फेरा देण्या- देण्यासाठी आणलेला आहे, पण मित्रांनो आत्ताच आनंदाची बातमी ते म्हणजे आपल्याला आपल्या मथुरचा बिनजोड देखील जमलेले आहे आणि बिनजोड जमल्यानंतर बिनजोड देखील या मैदानामध्ये पार पडणार आहे. तर मित्रांनो, बिनजोड असणार तो म्हणजे सिकंदर सातशे सत्याहत्तर आणि त्याच्यासोबत असणार आहे सम्राट. आणि दुसरं पाहिलं तर आता मथुरचा पैरा घेऊन सगळ्याला उत्सुकता लावून ठेवलेला आहे. तर कोण कोण तर असणार आहे तो म्हणजे बघ मित्रांनो, जे पाठीमागच्या मैदानामध्ये एक नंबरचं प्रथम क्रमांकाची जोडी जमली होती तो म्हणजे किरण राऊत यांचा शंभू. मित्रांनो, शंभू आणि मथुर या मैदानामध्ये नक्कीच धावणार आहेत. तर मित्रांनो, शंभू आणि श- कसे धावेल, ही गाडी बिनजोडची मानकरी होईल का? तुम्हाला काय वाटते? नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला लाजू नका.